हॅलो.
हां बोला. हां बोला.
हां, बोला. हां, कुठून बोलताय?
मी विरारहून बोलतोय.
विरार, हां. मुंबईच्या पुढे.
हां. हां, मुंबईच्या पुढे पालघर जिल्हा.
पालघर, ओके ओके, हां, बरं.
हम्म.
लग्नाचं कोण आहे?
भाऊ आहे माझा लग्नाचा, नितेश अविनाश घाडगे.
भाऊ आहे. विनाश नितेश घाडगे, ओके, हां.
नितेश. हां.
आणि किती मधला आहे तो? 1900?
1991चा आहे तो.
91, ओके.
10 फेब्रुवारी.
हां हां हां. आणि जात कुठली?
हिंदू न्हावी.
न्हावी ना, न्हावी म्हणजे नाभिक.
हा, नाभिक, हा बरोबर.
हो, ओके ओके, बरं. आणि काय करतो आता तो?
तो हुंडाईमध्ये असिस्टंट अकाउंट म्हणून कामाला आहे, कुणाल हुंडाईमध्ये.
हुंडाई, हां.
हा, हुंडाईच्या गाड्या असतात त्याच्यामध्ये.
बरं. हो, कळलं कळलं. आणि पगार किती आहे त्याला आता?
15 आहे त्याला.
15,000. आणि राहण्याची व्यवस्था?
राहण्याचं स्वतःचं घर आहे, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली आहे.
हां हां हां
भाऊ, भाऊ आणि मी दोघं, आम्ही आई वडील सगळे एकत्र राहतो आम्ही विरारला.
हां. विरारला, ओके.
2 BHKचा फ्लॅट आहे.
अरे वा.
हा, आणि प्लस आमची मुंबईला प्रॉपर्टी पण आहे. एक घर आहे, परत दुकान आहे, परत विरारला पण त्याच्या नावाने एक दुकान आहे.
होय ना. बरोबर बरोबर.
हा.
ठीक आहे ठीक आहे. आणि बरं, आणि तुम्हाला मुलगी कशी पाहिजे?
काय ना, आपली घर सांभाळणारी, समजूतदार, घरातल्यांना सगळ्यांना समजून घेणारी, बाकी आमच्या काहीच अपेक्षा नाहीत जरा पण.
हो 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 हो.
बस व्यवस्थित गरिबाची पाहिजे, व्यवस्थित चांगली पाहिजे, अशी मिळून मिसळून राहणारी.
हां हां
बस, बाकी काही अपेक्षा नाही आमच्या.
हां. शिक्षण काय म्हटलं त्याचं?
ते 10वी आहे शिक्षण.
10वी. आणि 1900 किती बोललात ते?
91.
91.
91.
हां, 91, बरं बरं.
हा. हा, 10 फेब्रुवारी.
ठीक आहे ठीक आहे. आणि लग्न झालं होतं का?
नाही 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 नाही, पहिलं तो.
बरं बरं.
माझं झालं लग्न, मी मोठा आहे, तो लहान आहे माझ्यापेक्षा.
बरं बरं बरं. हां हां.
हा, त्याचा तेच प्रॉब्लेम आहे ऍक्च्युली, कमी शिकल्यामुळे आणि पगारामुळे जरा ते.
नाही, असं काय नाही.
हा.
खूप मुली आहेत, गरीब घरातल्या पण मुली असतात किंवा कमी शिकलेल्या मुली असतात किंवा किंवा असंही नाही, एखादी चांगली शिकलेली पण मुलगी भेटू शकेल.
हा. हा.
कारण बऱ्याच मुलींना कळतं की शेवटी कमाई महत्त्वाची आहे.
हा.
हां हां.
हा, ते तर आहे.
शिक्षण महत्त्वाचं नाही, शिक्षणापेक्षा तो काय कमवतो हे महत्त्वाचं आहे.
ते तर आहे. आणि आमचं काय पाठीमागचा बॅकग्राऊंड सपोर्ट चांगला आहे, असं हे नाही का प्रॉब्लेम नाही त्याचा असं.
हां आणि हो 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 हो.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे. चालेल.
हा.
एक मिनिट हां. मित्रांनो, 1991मधला मुलगा आहे हा, नाभिक समाज, न्हावी नाभिक समाजाचा मुलगा आहे, 1991मधला. आणि पहिलं लग्न वगैरे नाही झालं याचं. विरारला हे लोक राहतात. मुलगा 10वी शिकला आहे, कामाला हुंडाईमध्ये कामाला आहे आणि 15,000 त्याला पगार आता तो घेतो आहे.
हम्म.
राहण्याची व्यवस्था त्यांची 2 BHK विरारला फ्लॅट आहे. म्हणजे ते भाऊ आणि एकत्र राहतात ते सगळे. आणि त्याशिवाय मुंबईमध्ये पण त्यांची काही प्रॉपर्टी आहे.
हा.
वरळीला आहे.
त्याशिवाय दुकान पण त्यांचं आहे स्वतःचं असं. तर ते म्हणजे एकत्र राहतात, एकत्र कुटुंबात राहणारी अशी मुलगी जर तुमच्या आजूबाजूला बघण्यात कोण असेल किंवा नात्यात असेल किंवा मित्रमैत्रिणीच्या कोणी असेल अशी, तर तुम्ही त्यांना सुचवू शकता डायरेक्टली. डायरेक्ट त्यांचा नंबर डिस्प्लेला लावतो आहे. मित्रांनो, आम्ही इतर जे मॅट्रोमनी आहेत त्याप्रमाणे आम्ही कुठलंही स्थळ लपवून ठेवत नाही, फाईलला लपवून असं ठेवत नाही, डायरेक्ट आम्ही शो करतो आहे. म्हटल्यानंतर तुम्ही थोडा आदर करून हा व्हिडिओ शेअर करू शकता, कारण बऱ्याच ठिकाणी फसवणूक चालते. म्हणजे उदाहरणार्थ पैसे पण हडपले जातात आणि बायोडाटा त्यांचा शो केला जात नाही. तर तसं आम्ही काही करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही कोणाचे फोटो वगैरे दाखवून पैसे कमाई करत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश. बऱ्यापैकी लोकं कमेंट करतात आम्हाला, बऱ्यापैकी लोकं खुश आहेत. तर त्यामुळे तुम्हाला जर आमचे काम आवडत असेल आमचं, तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता.
हां हां.
जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना पण त्याचा लाभ भेटेल. बरेच लोकं असे रखडले आहेत, कुठे कुठे फसत आहेत, बऱ्याच लोकांना योग्य चॉईस भेटत नाही आणि चुकीच्या मार्गी लागलेत आणि निराश आहेत लोकं. त्या सगळ्यांना आशा मिळू शकते इथे आणि बऱ्याच लोकांचं लग्न जमू शकतात. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, इतकंच माझं म्हणणं आहे. आणि मुंबईमध्ये विरारमध्ये म्हणा, संपूर्ण मुंबईमध्ये शेअर करा, जेणेकरून या मुलासाठी योग्य जी काय वधू असेल ती त्याला मिळून जाईल आणि ती तुमच्या आणि माझ्या कृपेने म्हणजे अशी मिळेल. आणि त्यात त्यासारखं सुंदर भाग्य असं कुठलं नाही आहे. तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. सर, तुमचा नंबर सांगा जरा.
9607
9607 53
53 1504.
1504.
हां.
हां, ठीक आहे. एकच मिनिट.